नमस्कार, Avani foodsमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण दाणेदार बेसनाचे लाडू तयार करणार आहोत. दिसायला जितके छान आहेत तितकेच ते चवीला अप्रतिम असे तयार होतात. त्याचं टेक्स्चर जरी रवाळ असलं तरी देखील हे लाडू जिभेवरती विरघळतात असे हे तयार होतात. तुम्हाला मी तोडून दाखवते. अगदी मऊसूत असे हे लाडू तयार झालेले आहे. त्यामुळे बेसन लाडूचं अगदी परफेक्ट प्रमाण या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. असेच हे तुमचे देखील लाडू दाणेदार, अजिबात न रेलणारे, टाळ्याला न चिकटणारे तयार होतील. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी अर्धा किलो हिरा बेसन घेतलेलं आहे. मी हे कुठेही गिरणीवरती दळून आणलेलं नाही, हे तयार विकतचं बेसन पीठ आहे. तर आता हे अर्धा किलो घ्यायचं आहे. त्याचबरोबर इथं मी दोनशे पन्नास ग्रॅम इतकं गाईचं तूप घेतलेलं आहे. तुम्हाला म्हशीचं तूप आवडत असेल तर तुम्ही त्याचा देखील वापर करू शकता. त्याचबरोबर इथं मी घेतलेली आहे बुरा साखर, ही चारशे ग्रॅम इतकी घ्यायची आहे. इथं मी मोठी खोलगट कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये दोन ते तीन चमचे तूप घालून घेतलेलं आहे. आणि हे तूप गरम झालं की आपण हे जे अर्धा किलोचं पीठ आहे ते सगळं भाजायला घ्यायचं आहे. बेसन लाडू करत असताना नेहमी लक्षात घ्यायचं की अशी खोलगट मोठी कढई घ्यायची, जेणेकरून बेसन भाजायला अगदी सोपं जातं. तळापासून ते वरपर्यंत आपल्याला व्यवस्थित हे बेसन भाजता येतं एकसारख्या रंगावरती. आणि गॅसची फ्लेम आपली अगदी मंदच ठेवायची आहे. सुरुवातीला अगदी या घेतलेल्या तुपावरतीच आपण हे बेसन जे आहे ते दहा मिनिट असं तांबूस रंगावरती भाजून घेतलं आणि हलका सोनेरी रंग आला की आपण त्यामध्ये आणखीन तूप घालून घेतलं. आता मी त्यामधलं सगळं तूप वापरलेलं नाही, त्यातलं थोडंसं तूप मी शिल्लक ठेवलेलं आहे. आणि आधी आपण मस्तपैकी हे बेसन छान भाजून घेऊया आणि शिल्लक तूप आपण जसं लागेल तसं घालून घेऊया. तुम्ही इथं बघू शकता साधारणपणे वीस ते बावीस मिनिटांनंतर या मिश्रणाला असं तूप सुटायला सुरुवात झालेलं आहे आणि खमंग वास पण येत आहे. हे मिश्रण आपल्याला सतत व्यवस्थित एकसारखं भाजत राहायचं आहे. थोडी पण भाजण्यामध्ये गडबड झाली तर काय होऊ शकतं, जर आपण मोठ्या गॅसवरती हे मिश्रण भाजलं तर हे मिश्रण करपलं तर लाडूचा स्वाद बिघडण्याची शक्यता असते. तुम्ही इथं बघा, हे लाडूचं मिश्रण भाजलं हे कसं समजायचं, जेव्हा आपण सुरुवातीला बेसन भाजत होतो तेव्हा हे मिश्रण भाजत असताना आपल्याला उलथण्याला जडपणा जाणवत होता, पण जसं जसं हे खमंग भाजलं जात आहे तुपाबरोबर तो तसं तसं ते पीठ हलकं व्हायला सुरुवात होतं, आपल्या उलथण्याला त्याचा हलकेपणा जाणवतो. याचाच अर्थ हे बेसन छान खमंग भाजलं जात आहे असं समजावं. आता हलवाई पद्धतीचे जरी हे लाडू असले तरी पण हलवाई काय करतात, एवढा डार्क रंग करत नाहीत लाडूचा, तर थोडासा अलीकडचा रंग करतात, म्हणजे जवळपास त्यांच्या लाडूला थोडासा पिवळसर असा रंग असतो. पण आपण जो घरगुती लाडू खातो तो खमंग आणि अगदी मस्त भाजलेला असतो, त्यामुळे त्याची आणखीन चव वाढते. त्यामुळे हलवाई पद्धतीचा रवाळपणा आणि आपला खमंगपणा असे दोन्हीही आपण गुण या लाडूमध्ये साधणार आहोत.
लाडूचं मिश्रण भाजायला घेतल्यापासून साधारणपणे चाळीस ते पंचेचाळीस मिनिट झालेले आहेत. इथं बघा रंग सुंदर येत तर आहेच, पण त्याचबरोबर अगदी बेसनाचा खमंग असा वास देखील सुटलेला आहे. पण तरी देखील आपल्याला आणखीन एक चार ते पाच मिनिट आपल्याला हे बेसन आणखीन खमंग असं भाजून घ्यायचं आहे. साधारणपणे मिश्रण थोडंसं केशरी रंगावरती आपल्याला करायचं आहे. जर आपण कमी भाजलं तर काय होतं, जेव्हा आपण यामध्ये पांढरी पिठी साखर मिक्स करतो तर त्यावेळेस लाडूचा रंग आणखीन पिवळसर म्हणजे कमी होतो आणि लाडू छान दिसत तर नाहीच, पण त्याचबरोबर बेसन जर खमंग भाजलेलं नसेल तर लाडू चवीला कच्चे लागतात आणि टाळ्याला पण चिकटतात. आता लाडू भाजायला घेऊन पन्नास मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही इथं बघू शकता मिश्रणाला पूर्णपणे तूप सुटायला सुरुवात झालेली आहे. असं तूप जेव्हा रिलीज होतं याचाच अर्थ आपलं बेसन खमंग भाजलेलं आहे. अगदी आपण मंद आचेवरती पन्नास मिनिट झालेले हे हे मिश्रण भाजून घेतलेलं आहे. आता या स्टेजवरती लाडू आणखीन चविष्ट होण्यासाठी, हलका होण्यासाठी यावरती पाण्याचा शिडकावा मारून घ्यायचा. मग जेणेकरून काय होतं बघा, ह्या मिश्रणाला असा फेस तयार होतो आणि हे बेसन आहे ना ते अतिशय हलकं तयार होतं. आणि या स्टेजवरती पटपट हे बेसन पुन्हा एकदा उलथन्याने परतून घ्यायचं आहे. आता बेसन लाडूचं मिश्रण भाजून तयार आहे. गॅस बंद करून घेऊया आणि आता हे मिश्रण आहे ते परातीमध्ये काढून घ्यायचं आहे आपल्याला. आता तयार मिश्रण आपण असं परातीमध्ये काढून घ्यायचे, असं पसरवून घ्यायचे आणि एकसारखं करून घ्यायचे. आता जर तुमचं बेसन भाजत असताना कुठं गाठी गुठळ्या तयार झाल्या असतील तर त्या अशा परातीमध्ये जेव्हा आपण मिश्रण काढतो तेव्हा त्या गाठी आपल्याला व्यवस्थित मोडून घ्यायच्या आहेत. असं एकजीव मिश्रण तयार करून घ्यायचं आणि आवडीनुसार इलायची पावडर घालून घ्यायची. आता हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर मगच आपल्याला यामध्ये पिठी साखर किंवा बुरा साखर घालायची आहे. आता आपण इथं बुरा साखर घेतली म्हणून आपण बुरा साखरेचा वापर करणार आहोत. मिश्रण आता पूर्णपणे थंड झालंय. आता या लाडूच्या मिश्रणावरती आपण थोडी थोडी करून बुरा साखर घालून घ्यायची आहे. बुरा साखर थोडीशी जाडसर असते, रवाळ असते, त्यामुळं लाडूला टेक्स्चर तर छान येतच, पण शिवाय लाडू अतिशय चविष्ट असे तयार होतात, खाताना कुठेही टाळ्याला चिटकत नाही. आता बुरा साखरेमध्ये जर थोडी साखरेची गुठळी असेल तर ती देखील आपण हाताने मोडून घ्यायची आहे आणि आपण नेहमी कणिक कशी मळतो तशा पद्धतीने या मिश्रणामधली जी साखर आहे ती व्यवस्थित या बेसनामध्ये एकजीव करून मळून घ्यायची आहे. बेसन लाडू करत असताना बुरा साखरेचा शक्यतो वापर करावा, जेणेकरून आपले लाडू रवाळ आणि टाळ्याला न चिटकणारे तयार होतात. बुरा साखर मिक्स करून असं छान मळून घ्यायचे. तुम्ही इथं बघू शकता लाडूचा रंग किती सुंदर आलेला आहे आणि साखरेतली एक ना एक गुठळी मी इथं मोडून घेत आहे, जेणेकरून लाडू खाताना तो कचकच लागणार नाही. तुम्ही इथं बघू शकता अगदी असं एकजीव हे मिश्रण तयार झालेलं आहे, पण कुठंसुद्धा ते फार पातळ झालेलं नाही, अगदी परफेक्ट असं तयार झालेलं आहे आणि अगदी हाताला सुद्धा फार तुपकटपणा जाणवत नाही. अगदी मिश्रण व्यवस्थित लाडू बांधण्याजोगं तयार झालेलं आहे, फार पातळ नाही किंवा फार कोरडं नाही. अगदी तुपाचं परफेक्ट प्रमाण मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळं तुम्ही या पद्धतीचा लाडू जरूर करून बघा.
या व्हिडिओमध्ये साहित्याचं प्रमाण मी इतकं परफेक्ट सांगितलेलं आहे. या पद्धतीने जर तुम्ही लाडू केलात तर लाडू अगदी सुरुवातीपासून ते शेवट संपेपर्यंत तुमचा देखील असाच मस्त चवीचा तयार होईल. कुठंसुद्धा तुपाचं प्रमाण हे जास्त होणार नाही. बऱ्याच वेळा आपण जर तुपाचं थोडंफार प्रमाण कमी घेतलं तरी देखील हे लाडू छान होतात. लाडू छान बांधले जातात, अजिबात रेलत नाही. पण जसे जसे हे लाडू दोन ते तीन दिवस जुने होतात तसे तसे ते आतून कोरडे व्हायला सुरुवात होते आणि अजिबात ते मौसूद असे लागत नाही. त्यामुळं अर्धा किलो बेसनासाठी दोनशे पन्नास ग्रॅम तुपाचा तुम्ही अगदी परफेक्ट असा वापर करा. इथं बघा, अगदी पहिला लाडू आपला तयार झालेला आहे. अजिबात तो बसलेला नाही, अगदी गोल गरगरीत आणि रवाळ असा तो तयार झालेला आहे. इथं बघू शकता, आपल्याला पाहिजे त्या आकाराचे आपण हे लाडू बांधून घेऊ शकतो. ह्या साईजचा जो लाडू आहे या साईजमध्ये या दिलेल्या प्रमाणामध्ये साधारणपणे सत्तावीस लाडू तयार होतात या मिश्रणाचे. अशाच पद्धतीने आपण एकसारखे सगळे लाडू वळून घेणार आहोत. अगदी मस्त चविष्ट असे हे लाडू तयार होतात. खमंग तर होतात पण दिसायला देखील आकर्षक तयार होतात. तुम्हाला जर यावरती पिस्त्याचे काप, बदामाचे काप किंवा मनुके लावायचे असतील तर तुम्ही लावू शकतात. आमच्या घरी हे लाडू अशाच पद्धतीचे आवडतात, त्यामुळे मी हे प्लेन लाडू तयार करून घेणार आहे. हे लाडू करायला जरी वेळ लागत असेल, पुरेसा भाजायला वेळ द्यावा लागतो बेसनाला, तरच हे लाडू खमंग होतात. पण किमान पंचेचाळीस मिनिटांचा वेळ तर तुम्ही भाजण्यासाठी नक्की द्या, तरच तुमचे देखील लाडू असेच रवाळ आणि छान रंगाचे तयार होतील. चवीला तर अप्रतिम असे लागतात. आजची जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच पद्धतीचे व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.